मॅम, नाव काय आपलं?
नमस्कार. विनया मराठे.
ओके मॅम, वय किती आहे तुमचं?
Fifty five.
Okay. Pranav निसर्गोपचार योग केंद्रात कसं काय आला होतात मॅम?
मेन म्हणजे माझ्या मिस्टरांनी केलं होतं हे आणि ते म्हणाले खूप छान आहे, म्हणजे एकदम मला हलकं वाटतंय असं ते वगैरे.
Okay
आणि पुन्हा हे पाटील सर ते स्वतः आले आणि त्यांनी जे सांगितलं त्याच्यावर म्हणजे त्यांनी फक्त ते बोलत होते आणि मी फक्त त्यांच्याकडे बघत बसले होते. मी म्हणलं आता मी पण करणार आहे आणि तसं मग माझी वेळ पण जुळून आली, त्यामुळे मग हे केलं.
okay
माझी जे पाठीचं थोडं दुखायचं ते आता खूप कमी झालं आहे.
okay
शरीर पण मला हलकं वाटायला लागलं आहे, फ्रेश वाटतं आहे.
okay.
नाहीतर पाय दुखणं हे थोडं थकवा येणं आता काहीच नाही. आता मी नऊ साडेसातला मी एक ग्लास नाचणी घेतली होती आणि त्यानंतर अजून काहीच घेतलं नाही, फक्त एक ग्लासभर पाणी घेतलं असेल, पण अजून तरी काही भूक लागली नाही आणि त्या बॉडीला ते सवय पडून गेली आता. आणि निसर्गोपचारमध्ये हेही सांगितलं त्यांनी की आपलं अन्न कसं खावं, जीने के लिए खाना है, खाने के लिए जीना नहीं है, हे त्यांनी सम म्हणजे माहिती होतं, पण हे ह्यांनी व्यवस्थित समजावून सांगितलं आणि त्याच्यामुळे आता डाएट पण तसंच ठेवणार आहे आणि मी शक्यतो निरोगी राहायचाच प्रयत्न करणार आहे आणि होईल माझ्याच्याने.
वर्किंग शेड्यूल काय असतं तुमचं सध्या?
वर्किंग सकाळी मी चार साडेचारला उठते, सगळं आवरून स्वयंपाक वगैरे आवरून सात वाजता शाळेत जायचं असतंय. तिथे मग साडेदहा अकराला जेवण, तिथे मोस्टली बैठंच काम आहे, पण फिरते मी बरंच. आणि परत यायला मला अडीच तीन साडेतीन तर होतात.
आता मग तुम्हाला ह्याच्याबद्दल कसं वाटतं की या गोष्टींची आजच्या लाईफस्टाईलमध्ये गरज आहे?
नाही, खूप गरज आहे, कारण health is wealth.
ओके Okay. तुम्ही सॅटिस्फाय आहात या सगळ्या उपचारांबद्दल?
Health नाही तर काय. येस येस, खूपच छान.
Thank you ma'am. असंच नेचर केअरच्या दिनचर्याचं तुम्ही पालन करा आणि स्वस्थ राहा, व्यस्त राहा, मस्त राहा. खूप खूप धन्यवाद मॅम.
नक्की, thank you.